हॅलो Pharmacist, आज आपण डिस्कस करणार आहोत जिल्हा नंदुरबार या ठिकाणी फार्मासिस्टच्या वॅकन्सी आलेल्या आहेत कॉन्ट्रॅक्ट बेस, तर त्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. खूप साऱ्या वॅकन्सीज आलेल्या आहेत, पण आपण फार्मासिस्टचे डिटेलमध्ये डिस्कस करूया. इथे बघू शकता तुम्ही 19 नंबरला फार्मासिस्ट वॅकन्सी आहेत. तर टोटल 4 वॅकन्सी असतील, कॉन्ट्रॅक्ट बेस असतील. Diploma student, D Pharm student as well B Pharm student can apply for this post. आणि कॅटेगरी वाईज इथे वॅकन्सी दिलेल्या आहेत. SCसाठी एक आहे, NTDसाठी एक आहे आणि ओपनसाठी 2 असतील. आणि जे पेमेंट आहे ते काय आहे तुमचं 17,000 पेमेंट असेल तुम्हाला. त्याच्यानंतर याच्यासाठी काय काय रिक्वायर्ड असेल तर याच्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स जे असतील ते तुम्हाला रिक्वायर्ड आहेत. तर तुमचे एज सर्टिफिकेट, वयाचा पुरावा, त्याच्यानंतर तुमचं जर पदवी म्हणजे डिप्लोमा आणि डिग्री असेल तर त्याचं प्रवेश प्रमाणपत्र लागेल. त्याच्यासोबतच तुमचं म्हणजे मार्कशीट आहे तर ते तुम्हाला लागेल. आणि हे जो पूर्ण आहे जात प्रमाणपत्र आणखी हे आहेत ते डॉक्युमेंट्स तुम्हाला रिक्वायर्ड असतील. आणि हे जे आहे फॉर्म कधीपर्यंत सबमिट करायचं आहे तर दिनांक 10/9/2024पर्यंत तुम्हाला हे सबमिट करायचं आहे. 5 वाजेपर्यंत तुमचं नंदुरबारचं जे ऑफिस आहे तर तिथं सबमिट करायचं आहे. हा बघा अर्जाचा नमुना दिलेला आहे त्यांनी, तर हा अर्जाचा नमुना आहे, हा तुम्हाला फिल करायचा आहे आणि तो नंदुरबारच्या ऑफिसमध्ये जाऊन 10 तारखेच्या आत तो 10 तारखेपर्यंत तुम्हाला तो सबमिट करायचा आहे. ओके, त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कसं त्याचं क्वालिफिकेशन क्रायटेरिया किंवा कसं त्याला भरती करणार आहे तर ते आपण डिटेलमध्ये बघूया. तर काही पदव्या आहेत तर ते डायरेक्टली मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यू घेऊन डायरेक्टली ते सिलेक्ट केलं जाईल. पण आपलं जे फार्मासिस्ट आहे तर ते 100 गुणांसाठी असेल आणि ते कसं फाईंड केलं जाईल तर त्याच्यामध्ये पहिलं आहे तर तुमचं क्वालिफिकेशन म्हणजे जे तुमचे फायनल इयरचे मार्क्स आहेत, म्हणजे डिप्लोमा सेकंड इयर किंवा बी फार्म स्टुडंटसाठी फायनल इयरचे मार्क्स आहेत तर त्याच्यामध्ये जर 50% प्रपोर्शन काढून त्याला 50 गुण असते, त्या मार्क्सवरती तुम्हाला 50 गुण मिळतील. सेकंड आहे तर याच्यामध्ये डिप्लोमा आणि डिग्रीसाठी आहे तर डिप्लोमा किंवा डिग्रीचे जे स्टुडंट आहेत त्यांना एक्स्ट्रा 20 मार्क्स भेटतील, म्हणजे जास्त त्यांचं शैक्षणिक अर्हता जास्त आहे ना डिप्लोमापेक्षा, त्याच्यामुळे त्यांना 20 मार्क्स एक्स्ट्रा भेटतील. आणि थर्ड जे आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स दिला आहे, म्हणजे तुम्हाला मेडिकलमध्ये जर एक्सपिरियन्स असेल एक वर्षाचा तर त्या स्टुडंटला 30 गुण मिळतील. असे टोटल 100 गुणांसाठी हे मार्क्सची प्रक्रिया, निवड प्रक्रिया असेल. आणि त्याच्यामधले ज्यांना जास्त मार्क असतील तर कॅटेगरी वाईज तर त्या स्टुडंटचं त्याच्यामध्ये सिलेक्शन होईल. तर ही एक खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे फार्मासिस्टसाठी, कारण की ते डिप्लोमा स्टुडंटला पण इथे Eligible केलेलं आहेत आणि गव्हर्मेंट आहे. आणि याच्यामध्ये हे कॉन्ट्रॅक्ट एक वर्षासाठी, कमीत कमी एक वर्षासाठी तर असतंच असतं. तर ज्यांना अप्लाय करायचं आहे तर त्यांनी 10 तारखेपर्यंत 5 वाजेपर्यंत तो फॉर्म, जो अर्ज आहे तो फिल करून तो नंदुरबार ऑफिसमध्ये सबमिट करा आणि त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट लागेल, तर त्याच्यावरून फायनल तुमचं निवड असेल. तर ज्यांना ट्राय करायचे त्यांनी करू शकता. Okay, thank you.